हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच कालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही.
महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण आणि जातीवादाला केवळ शरद पवारच जबाबदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरच महाराष्ट्रात जातीयवादाचं राजकारण सुरू झाल्याची टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरेंनी यावेळी स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून यासाठी त्यांनी महाराष्ट्र दौरा सुरू केलाय. विदर्भ दौऱ्यावर असताना नागपूर इथं माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. ठाकरे म्हणाले, जातीयवादाला केवळ शरद पवार जबाबदार आहेत. शरद पवारांनीच महाराष्ट्रात या गोष्टीची सुरुवात केली. त्यांनी अनेक आमदार फोडलेत, त्यानंतर त्यांनीच जातीचं विषय कालवलं. 1999 ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्माच्या आधीचा महाराष्ट्र आणि त्यानंतरचा महाराष्ट्र यात खूप फरक आहे. याआधी कधीच जातीमध्ये महापुरुषांची विभागणी झालेली नव्हती. संतांना संत म्हणूनच बघितलं जायचं, त्यांना जातीमध्ये बघितलं जात नव्हतं. पण या सगळ्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. याआधी असा महाराष्ट्र कधीच नव्हता. त्यामुळे 1999 पासून जाती जातींमध्ये विष पसरवणं सुरू झालं. लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीनं संविधान बदलणार असं वक्तव्य केल्यामुळे तसं वातावरण तयार झालं. त्यामुळे देशातील जवळपास एक गठ्ठा दलित समाजानं मोदी आणि शहांच्या विरोधात मतदान केलं. हे मतदान उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखातर झालेलं नसून अँटी मोदी अँटी शहा मतदान होतं. गेल्या 5 वर्षात या लोकांनी केलेलं गलिच्छ राजकारण मतदार विसरणार नाहीत. या गोष्टीचा राग ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निश्चित काढतील, असंही Raj Thackeray यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात आम्ही सर्व जागांवर उमेदवार उभे करणार आहोत, त्यामुळे शिंदे आणि फडणवीस यांच्याही विरोधात उमेदवार देऊ, तसंच आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघ असणाऱ्या वरळीतून उमेदवार देऊ, अशी घोषणा मनसे अध्यक्षांनी केली. नागपूर इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही सगळी माहिती दिली. Raj Thackeray म्हणाले की वरळी विधानसभेत आमची 36 ते 38 हजार मतं आहेत. मागच्या वेळी आम्ही निवडणूक लढवली नाही, एकदा ही गोष्ट झाली नाही, वारंवार कशी होईल? यावेळी आम्ही वरळी विधानसभेत उमेदवार देणार आहोत. विधानसभेच्या तिकीट वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये हाणामाऱ्या सुरू होतील हे मी सांगितलं होतं. याची झलक लोकसभेला पाहायला मिळाली. त्यामुळे आमच्यासाठी आता वातावरण पोषक आहे. मागच्या 5 वर्षात राज्यात ज्या प्रकारचा राजकीय खेळ झाला त्याला लोक कंटाळलेले आहेत. सर्व मतदारसंघात उमेदवार देणार आहोत. लोक माझ्या हाती सत्ता देतील असा मला विश्वास आहे, असं Raj Thackeray म्हणाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.